Hello, good morning. तर महाशिवरात्री आहे आज. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि भरपूर वेळचं उठलेलो आहो आम्ही, पण ब्लॉग आता सुरू करत आहे, कारण की स्वानंदी काही केला सुचूच देत नव्हती. आणि आता ती तिच्या बाबांसोबत थोडी बाहेर गेलेली आहे. तिचं तेच असते, सकाळी सकाळी भूर जायचं आहे, भूर जायचं आहे, भूर जायचं आहे, म्हणून ती थोडीशी भूर गेलेली आहे. बस आता ती गेलेली आहे, तर मी तिच्यासाठी पटकन नाश्ता आटपून घेते आणि नंतर कामाला सुरुवात करते, कारण अजूनपर्यंत तरी कामाला हात लागलेला नाही आहे. तर आज आहे महाशिवरात्री, तर पटापट कामं आटपून घेते. मंदिरात वगैरे पण जाण्याची थोडीशी प्लॅनिंग आहे. सकाळी नाश्त्याला मी लौकीची उसळ बनवून घेतली होती. लौकी म्हणजे दुधी भोपळा, त्याची उसळ, त्याला खिसून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक आलू आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून खूप छान अशी उसळ होते. तर ती करून घेतली, जेणेकरून आम्ही तर दोघं खाऊ शकूच, पण स्वानंदीसुद्धा खाऊ शकेल आणि हेल्दी पण असतं, म्हणून नाश्त्याला लौकीची उसळ करून घेतली. नंतर पटकन नाश्ता आटपून अंघोळ वगैरे करून देवपूजा करायला घेतली. देवपूजा झालेली आहे आता. बस आता फक्त कपडे भांडे राहिली आहे. स्वयंपाक तर नाही, आज साबुदाण्याची उसळच करावी लागेल. सकाळी नाश्त्याला मी दुधी भोपळ्याची खिसून उसळ केली होती. दुधी भोपळ्याची उसळ चालते, कारण की दुधी ही एक फळ आहे, भाजीपाला नाही आहे, तर त्याची उसळ आपण खाऊ शकतो आणि त्याची मेन गोष्ट हेल्दी असते उसळ. म्हणून मी सहसा जास्तीत जास्त तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघत असाल, मी तीच करत असते. तर चला आता कपडे भांडी करून घेते, कारण की स्वानंदी झोपलेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती उठायच्या आत माझी कपडे भांडी झाली पाहिजे. तर चला. साधारणतः अर्ध्या तासानंतर स्वानंदी उठली आणि स्वानंदीसोबत खेळायला दादा आला होता घराशेजारचा आणि खूप छान असे खेळत होते ते दोघंजणं. कोण आलं सानू? दादा, दादा. तिलाच पाहिजे नुसतं. ती काही पण आपण घेतलं ना तर आपल्या हातातूनच घेऊन घेते. हे बघ.
हे घे तू याच्यामध्ये भर. आता ती ते पण घेईन. हा, आता ते आणि हे झालं. Done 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 done. बघ आता. हा, व्हेरी गुड. आणि साधारण दुपारच्या 2-2:30च्या दरम्यान मी मस्त साबुदाण्याची उसळ केली होती आणि स्वानंदीला साबुदाण्याच्या उसळमधले आलू आलू खूप जास्त आवडले होते. पूर्ण <laughs> उसळमधले तिने आलू फिनिश केले होते. आणि मी जेवायला म्हणजे नाश्ता करायला घेतला फराळाचं, तेव्हा तिला बघा फोडणीचं ताक होतं ते, जे की तिला भयानक आवडलं होतं, भयानक. आणि ती खूपच जिद्दीपणा करत होती प्यायसाठी. ताक आवडलं तुला? ताक आवडलं? फराळाचं वगैरे झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहो मंदिरात. हो ना पिल्लू, कुठे चाललो आपण? बुम, कुठे चाललो सांग ना, कुठे चाललो? ऊन आहे इथे, ऊन. चाललो आपण जय जय बाबा जवळ. ते जय जय बाबा. चला आता आपण पाया पडू. हा रांगोळी बघ किती छान काढली. हे हनुमानजीचं मंदिर आहे, पण इथे खूप छान अशी महादेवाची पिंड सुद्धा आहे. हो, गणपती बाप्पा मोरया. जय गजानन श्री गजानन. जय जय बाबा जवळ बसली माझी स्वानंदा. असं बसा लागतं जय जय बाबा जवळ. हो, जय जय देव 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 आहे पिल्लू, देव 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 देव. जय जय बाबा. हाय बाबा, अशी खेळा लागते, अशी खेळा लागते माझ्या पिल्लूला. जय जय बाबा, जय जय. व्हेरी गुड पिल्लू, व्हेरी गुड. जय जय कर. जय जय केलं माझ्या बाबांना, माझ्या पिल्लूनं जय जय केलं. हो हो, जय जय.
ये इकडे, ऊन आहे तिकडे. हे रे पिल्लू, हे सगळे कामं आटपले होते आणि फराळाचं सुद्धा झालं होतं आमचं. स्वानंदी थोडीशी किरकिर करत होती आणि बाहेर चाल म्हणत होती, तर मंदिरात घेऊन आली तिला. ती बघा कशी खेळत आहे. आणि मेन गोष्ट मंदिरात कोणीच नाही आहे, म्हणून ती खूप छान अशी खेळू शकत आहे. नाहीतर सकाळी खूप म्हणजे खूप जास्त अशी गर्दी होती. छान वाटत आहे स्वानंदीला. मस्त अर्धा तास मंदिरामध्ये स्वानंदी खेळली, कारण की कोणीच नव्हतं मंदिरामध्ये, आम्हीच होतो फक्त. आणि खूप छान खेळणं झालं तिचं. आणि तिकडून आल्यानंतर तिला मस्तपैकी झोपून दिलं, कारण की साधारणतः दुपारचे 3-3:30 वाजले होते आणि ऊन भयानक तपत आहे एवढ्यात, तर खूपच ऊन होती. तर मग तिला मस्तपैकी झोपून दिलं आणि 1-1.5 तास स्वानंदी छान मस्त झोपली. नंतर उठल्यानंतर मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो, कारण की मग आम्हाला आणखी महादेवाच्या मंदिरातसुद्धा जायचं होतं शिवरात्रीनिमित्त पाया पडायला. तर मग तिथे गेलो स्वानंदीला फ्रेश वगैरे करून. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो मंदिरामध्ये पाया पडायला. तर चला, स्वानंदी खालच्या काकूंकडे आहे, आता आम्ही चाललेलो आहोत. साधारणतः 1-1.5 किलोमीटर लांबीवरती महादेवाचं मंदिर होतं. तसे तर भरपूर महादेवाचे मंदिर होते, पण जवळचंच आम्ही निवडलं, कारण की मग जास्त फिरणं शक्य नाही, कारण भरपूर धूळसुद्धा आहे आणि धुळीपासून मग ॲलर्जीसुद्धा होत आहे स्वानंदीला आणि मला. आणि हे बघा, पोचलो आम्ही मंदिरामध्ये, तर पाया पडून घेतली छान मस्त. मंदिरामध्ये दर्शन झाल्यानंतर 10 मिनटं बसून घेतलं, तर स्वानंदीने तेवढ्याच वेळात खूप धुमाकूळ केला मंदिरामध्ये, कारण की भरपूर जणं होते आणि ती गर्दी बघूनच स्वानंदी खूप खुश झाली होती. आणि तिला चालाव की धावाव की डान्स करावं तेच समजत नव्हतं, तरीसुद्धा तिचे बाबा तिला घेऊनच होते. तर मस्तपैकी दर्शन झालं आमचं खूप छान. आणि नंतर निघालो आम्ही थोडंसं मार्केटमधून, मार्केट लाईनमधून, कारण हे बघा, हे आहे हिंगणघाटचं कारंजा चौक, जिथे की इतकं सुंदर पाण्याचं वगैरे लाईट्स वगैरे खूपच छान वाटलं मला तर हे, म्हणून शूट केलं की तुम्हाला दाखवा म्हणून. नंतर फळं वगैरे घ्यायची होती तर स्वानंदीसाठी आणि आम्हालाही उपवास होता म्हणून तर थोडेसे फळं वगैरे घेऊन घेतले आणि नंतर आलो आम्ही घरी.
एका हातात धर असं. हं, खा. वा रे वा.
Very good. आम्ही आलेलो आता घरी दर्शन वगैरे करून. भरपूर मंदिरं लागली रस्त्याने भरपूर, आणि प्रत्येक मंदिरात सेम गर्दी होती. कुठे चालली सानू? इकडे ये, ये बाळा, ये इकडे. आणि स्वानंदीचं झालं आता थोडंसं फळ फ्रूट वगैरे नाश्ता झाला तिचा. थोडीफार सोजी वगैरे करून घेते आता तिच्यासाठी. कुकर काही लावायला परवडत नाही मला आता तिच्या एकटीसाठी, तर तिच्यासाठी मी आता सोजी करून घेते छान. आणि आमच्यासाठी आता साबुदाणा वडे बनवायची प्लॅनिंग चालू आहे. येता आता फराळी चिवडा वगैरे आणलेला आहे मी थोडासा, आणि फळ फ्रूट पण आणलं. तर आता बघू काय होते. तर आता मस्तपैकी साबुदाणा वड्यांचा बेत आहे आणि साबुदाणा वडेच गॅसवरती तळत सुद्धा आहेत. आणि स्वानंदीला मेडिसिन वगैरे तिला जेवू घातलं, सुजी वगैरे, आणि ती आता झोपलेली आहे. आणि बस आता आम्ही पण नाश्ता वगैरे करून घेतो आणि झालं. हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की सांगा. शिवरात्री स्पेशल असंच काहीसं झालं, जास्त काही <laughs> नाही झालं. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कॉमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा. सो चलो बाय, गुड नाईट.